लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बाबरा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात बिनटाका भव्य शस्त्रक्रिया शिबिर. शिबिरामध्ये तालुक्यातील गरजू लाभार्थ्यांनी लाभ घ्या असे करण्यात आले आवाहन. बातमी आहे फुलंब्रीमधून. औरंगाबादच्या फुलंब्री तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र बाबरा येथे बिनटाका शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रसन्ना भाले यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक वीस फेब्रुवारी रोजी बाबरा येथील प्राथमिक आरोग्य केंद्र येथे तालुकास्तरीय भव्य बिनटाक्याची शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिराचा गरजूवंत लाभार्थ्यांनी लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांकडून करण्यात आलेले आहे. सदर शिबिरामध्ये बाबरा गावासह तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र आळंद, गणोरी, जातेगाव, वडोदा बाजार येथील वैद्यकीय अधिकारी, समुदाय आरोग्य अधिकारी, आरोग्य सहाय्यक, आरोग्य सहाय्यिका, आरोग्य सेवक, गटप्रवर्तक, आशा स्वयंसेविका परिश्रम घेत आहेत. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.